स्वारगेटच्या बस स्टँडवरती अत्याचार केल्यानंतर Datta Gade हा जो तरुण आहे, हा तरुण गायब झालेला होता आणि हा फरार झाल्यानंतर मग पोलीस त्याच्या शोधामध्ये होते. साधारणपणे 2 दिवसापासून पोलीस या बलात्कारी किंवा अत्याचारी व्यक्तीच्या मागावर असताना हा Datta Gade मात्र पोलिसांना गुंगारा देण्यामध्ये यशस्वी झालेला होता. जसा जसा वेळ जातोय तसं तसं पोलीस यंत्रणेवरचा ताण वाढत होता. पोलिसांच्या निष्क्रियतेवरती प्रश्न उठवले जात होते. त्याच्यामुळे मग पोलिसांचा साधारणपणे 100 ते 150 पोलीस असलेला 13 पथकांचा ताफा या व्यक्तीच्या मागे लागलेला होता. आता साधारणपणे ही जी घटना घडून गेल्यानंतर 48 तास उलटत आलेले होते, तरी देखील अशा एखाद्या अत्याचारी व्यक्तीचा तपास न लागणे ही निश्चितच जे जे स्थानिक पोलीस असतात यांच्या प्रशासकीय कामावरती किंवा यांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उभे करणारी घटना घडून आलेली होती. त्याच्यामुळे मग हा व्यक्ती कुठे गेलेला आहे किंवा हा जो बलात्कारी व्यक्ती आहे हा व्यक्ती कोण आहे याचा CCTVच्या माध्यमातून पोलिसांपर्यंत याची माहिती पोहोचलेली होती. त्याच्यानंतर पोलिसांच्या कानावरती अशी देखील गुप्तवार्ता आलेली होती की ही व्यक्ती त्याच्या मूळ गावी म्हणजे गुणाट नावाचं जे गाव आहे या गावी दाखल झालेली होती. अशा स्वरूपामध्ये पोलिसांच्या कानावरती खबर गेलेली होती. त्याच्यामुळे मग पोलिसांचं संपूर्ण जे लक्ष आहे या गावावरती केंद्रित झालेलं आहे. 100 ते 150 पोलिसांचा ताफा, श्वान पथक, त्याचबरोबर ड्रोन कॅमेरे यांच्यासह पोलीस या गावामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. एक प्रकारे संपूर्ण खाकी वर्दी या गावामध्ये फुललेली आहे असं समोर दिसत होतं. इतका सारा ताफा असून देखील हा Datta Gade पोलिसांना गुंगारा देण्यामध्ये यशस्वी होत होता. आता या गावांमध्ये ऊसाचे मोठमोठी शेती आहे, ऊसाचे मोठमोठे फड आहेत आणि अतिशय घनदाट, अतिशय दाट असं हे ऊसाचं जे शेती आहे या शेतांमध्ये हा Datta Gade लपून बसलेला असावा हा अंदाज होता. महाशिवरात्रीच्या दिवशी या Datta Gadeला अनेक गावकऱ्यांनी या भजन कार्यक्रमांमध्ये बघितलेलं होतं. त्याचबरोबर अशी माहिती समोर येते की एका घरामध्ये हा Datta Gade पाणी मागण्यासाठी देखील गेलेला होता, अशी माहिती देखील समोर येत आहे. आता प्रश्न असा होता की जर का हा Datta Gade ऊसाच्या फडांमध्ये किंवा गावाच्या एखाद्या घरामध्ये लपून बसला असेल तर त्याला शोधायचं कसं, हा मोठा प्रश्न होता. जसा जसा दिवस टळत होता तसं तसं पोलिसांवरचा जो ताण आहे हा अधिकाधिक वाढत होता. कारण या भागांमध्ये दिवसाढवळ्या देखील बिबट्याचा वावर असतो अशी बातमी समोर येत होती. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळांमध्ये किंवा रात्रीच्या वेळेमध्ये ऊसाच्या फडामध्ये जाऊन तपास करणे हे देखील तितकंच कठीण काम होतं. तर पोलिसांनी मग संध्याकाळी 7 ते 8 नंतर याची मोहीम आहे, तपासाची मोहीम आहे थांबवलेली आहे आणि त्याच्यानंतर मग ड्रोनच्या साहाय्याने पोलिसांचा तपास किंवा पोलिसांचं जे चेकिंग होतं हे चालू होतं याची कल्पना या Datta गाडेला नव्हती. संपूर्ण या परिसरावरती पोलिसांचं ड्रोनच्या कॅमेऱ्यामार्फत लक्ष होतं आणि साधारणपणे रात्री 1 ते 1:30च्या सुमारास पोलिसांना या शेतशिवारामध्ये किंवा उसाच्या फडामध्ये काही संशयास्पद अशा हालचाली दिसून आल्या. त्याच्यामुळे मग तातडीने पोलिसांचं पथक तिथे गेलेलं आहे. त्यावेळेला एक तरुण या उसाच्या फडामध्ये लपून बसलेल्या पोलिसांना दिसलेला आहे. तातडीने पोलिसांनी त्याच्यावरती झडप घातलेली आहे, त्याला अटक केलेली आहे आणि जेव्हा काही स्थानिक लोकांच्या समोर त्याला आणलेलं आहे त्यावेळेला त्याची शहानिशा केलेली आहे की ज्या व्यक्तीच्या शोधामध्ये पोलीस होते तीच व्यक्ती म्हणजे हा Datta Gade आहे. ताबडतोब त्याला पोलिसांनी पुण्याच्या दिशेने आणलेला आहे. पुण्यामध्ये घेऊन आल्यानंतर त्यांना लष्कर पोलीस ठाण्यामध्ये त्याला घेऊन आलेले आहेत आणि दुपारी 3 नंतर या Datta गाडेला न्यायालयीन प्रक्रियेसाठी न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे अशी माहिती देखील समोर येत आहे. आता पोलिसांनी हे सांगितलेलं आहे की याच्यावरती पुढील कारवाई जी आहे ही न्यायालयीन कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. आता प्रश्न असा आहे की 2 दिवसानंतर देखील या व्यक्तीला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे, त्याबद्दल पोलिसांचं निश्चितपणे आपण अभिनंदन करूया. कारण एखाद्या व्यक्तीला, लपून बसलेल्या व्यक्तीला शोधणे हे देखील तितकंच कठीण काम असतं आणि त्याला सही सलामत हातापायानिशी पकडून आणणे, न्यायालयासमोर हजर करणे हे देखील निश्चितच अशी गुंतागुंतीची प्रक्रिया असते. ही प्रक्रिया पोलिसांकडून व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. आता इथून पुढे आपल्याला या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की हा जो Datta Gade आहे याला न्यायालयामार्फत कशा प्रकारे याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात येतं आहे, त्याच्यानंतर याला आता पकडल्यानंतर याच्यावर काय कायदेशीर कारवाई होते किंवा याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशा प्रकारे होते हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण शेवटीला अशा व्यक्ती बाहेर फिरणे, मोकाट फिरणे हे संपूर्ण समाजासाठी एक घातक अशी गोष्ट असते. या अटकेच्या थराराबद्दल आपल्याला काय वाटतंय? अटक करण्यास वेळ लागला का, किंवा जरी का वेळ लागला असेल तरीसुद्धा या मुलीला न्याय कशा प्रकारे मिळतो, या Datta गाडेला जितकी जास्तीत जास्त शिक्षा होईल तितकाच चांगला न्याय या 26 वर्षीय तरुणाला मिळेल. याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.